गाडगेबाबा यांच्या विचारांचा वारसा घेऊन तलाठी सुनील राऊत यांनी बारा वर्षांपूर्वी एकलारा या गावात तलाठी शिक्षण मदत पेटी ही संकल्पना सुरू केली. तलाठी कार्यालयात आलेल्या ग्रामस्थांची कामे झाल्यानंतर या पेटीत मदत टाकली जाते. या पेटीतील जमा झालेला निधी हा गरीब गरजू विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी वापरला जातो. या मदत पेटीत तब्बल पावणे दोन लाख रुपयांचा निधी जमा झालेला आहे. गावोगावी असेच सुनील राऊत निर्माण व्हावे असे गौरवोद्गार यावेळी भीमराव पांचाडे यांनी काढले.
एकलारा आणि एकलारा हे गाव गाडगेबाबाच्या पायथ्याशी आहे. अवघ्या अर्ध्या किलोमीटरवर शेणगावपासून एकलारा आहे. आणि एकलारात मी माझी नोकरी एक दीड वर्ष झाल्यानंतर आणि गाडगेबाबाचे गाडगेबाबाचे जे विचार होते ते थोडे वाचण्यात गेले आणि गाडगेबाबांनी, निरक्षर गाडगेबाबांनी शिक्षणासाठी काय केलं, म्हणजे आपला किती मोठं योगदान या राज्यातील गोरगरीब मुलांना, गोरगरीब मुलं शिकले पाहिजे यासाठी त्यांनी सर्व आपलं आयुष्य खर्ची घातलं आणि त्याच विचारातून ते तिथूनच प्रेरणा घेऊन आपण काहीतरी केलं पाहिजे हा एक विचार. मग कसं करायचं, तर झी चोवीस तास हेल्पलाईन एक उपक्रम सुरू केला होता, संघर्षाला हवी साथ, मिशन झी चोवीस तास. डॉक्टर उदय निरगुडकरांनी तो कार्यक्रम सुरू केला होता आणि तो कार्यक्रम पाहून त्या कार्यक्रमातील त्या त्यांनी निवड केलेल्या जवळपास आठ नऊ मुलांना आपण त्यावेळेसच मदत पाठवली होती याच पेटीतून. असे अनेक त्याच्या अगोदर अनेक नेपाळ भूकंपग्रस्तांना मदत असेल, राष्ट्रीय आपत्ती, त्यानंतर जम्मू काश्मीरमधील जे राष्ट्रीय आपत्ती आली त्या राष्ट्रीय आपत्तीला पण पंधरा हजार आठशे पन्नास रुपयाचा निधी पाठवलेला आहे. पुणे जिल्ह्यात माळीण गाव एक माळीण गावात एक दुर्घटना झाली होती, त्या माळीण गावाला दहा हजार रुपये आपण या कार्यालयातून मदत पाठवलेली आहे. असं करत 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 आज ध एकलाऱ्यावरून धनेगाव, धनेगाववरून जामगाव खडका, पण हे काम एकलाऱ्यापेक्षा धनेगावात वाढलं, धनेगावपेक्षा जामगावात खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. आणि आज आजपर्यंत चोवीस ते पंचवीस विद्यार्थी या पेटीतून आपलं शिक्षण पूर्ण करत आहे. त्यापैकी दोन मुलं इंजिनिअरिंगमधून, दोन मुली इंजिनिअरिंगमधून लागलेले आहेत, त्या पुण्याला जॉब करतात. त्यापैकी एका मुलीने पाच हजार वीस हजार रुपये परत केलेले आहे. तीन मुलं याच मदत पेटीतून तीन मुलं यू पी एस सीची तयारी करत आहेत.
अशा कार्यापुढं खरं तर आपण नतमस्तक व्हायचं असतं. त्याच्याबद्दल बोलणं हे वायफळ ठरू शकतं. त्याला नतमस्तक होणं त्याला शुभेच्छा देणं आणि त्या कार्याचा सहभागी व्हायचा प्रयत्न करणं. आमच्या एका उर्दू शायराने असं म्हटलं आहे की देख न सकते थे तो दर्या भी था कतरा. एक महासागर आहे पण तू पाहू नाही शकत तो थेंबही नाही ना तुमच्यासाठी. देख न सकते थे तो दर्या भी था कतरा, आँख खुली तो कतरा भी दर्या नजर आए.
क्या बात.
एक थेंबसुद्धा महासागरासारखा दिसू शकतो, असू शकतो, होऊ शकतो, पण नजर असली पाहिजे. ती नजर हा माणूस देऊ शकतो, ह्या माणसाने समाजाला दिली आहे. तू काय काम करतो, तू कुठल्या हुद्द्यावर आहे ह्यापेक्षा तू काय कुठल्या प्रकारचं सामाजिक कृत्य करतो, सामाजिक कार्य करतो आणि कशा प्रकारे शिक्षणासाठी हातभार लावतोय हे खूप घेण्यासारखं आहे. सगळ्यांनी, मी तुम्ही सगळ्यांनी घेण्यासारखं आहे आणि हे सगळं हा धडा सगळ्यांनी गिरवला पाहिजे आणि पुन्हा फुलाची पाकळी आपण या कार्यामध्ये कसं सहभागी होऊ शकू याचा प्रयत्न केला पाहिजे असं मला आवर्जून वाटते. आणि त्या तळमळीपोटी ती जी अर्ज आहे, ती जी तळमळ आहे, ती ती समाजाप्रतीची जागरूकता आहे, त्याला मी साक्षी व्हावं म्हणून मी इथे आलो आहे आणि मला खूप बरं वाटलं आहे, खूप आनंद होतो.